Good morning, मी Megha Ugale तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करते. तर आम्ही जसं मी काल तुम्हाला सांगितलं होतं की आम्ही अक्कलकोट आणि तुळजापूर दर्शनाला चाललेलो आहोत. तर आम्ही इथे भक्तनिवासमध्ये थांबलो होतो आणि आता आम्ही असं छानपैकी रेडी झालेलो आहोत आणि आता पहिला नाश्ता करणार आणि मग स्वामींच्या दर्शनाला जाणार. तर चला माझ्यासोबत दर्शनाला. वटवृक्ष मंदिरापासून जवळच असलेल्या या भक्तनिवासमध्ये आम्ही थांबलो होतो. राहायचं नव्हतंच, त्यामुळे फक्त फ्रेश होण्यासाठी आम्ही एक एका तासासाठी एक रूम घेतली होती रिजनेबल रेटमध्ये. मंदिराजवळच एक स्ट्रीट फूडसारखा आहे नाश्ता सेंटर, तर तिकडे आम्ही आलेलो आहोत नाश्ता करायला. मसाला डोसा, मेदूवडा, उत्तप्पा असं सगळं मागवलं आहे. स्वस्त आहे आणि टेस्टी पण आहे. ज्यावेळेस तुम्ही इथे याल ना, अगदी मंदिराच्या एक दोन तीन दुकानं सोडूनच त्यांचं सिटिंग अरेंजमेंट थोडीशी गडबड आहे, पण ठीक आहे. आता स्ट्रीट फूड म्हटल्यानंतर तेवढं तर होणार. तर तुम्ही जेव्हा इकडे याल तेव्हा नक्की या. नाश्ता करून आम्ही दर्शनासाठी निघालो. छान दोन्ही बाजूला दुकानं सजली होती. हार, फुलं, महाराजांच्या मूर्त्या, अजून वेगवेगळ्या वस्तू होत्या. तर ते बघत बघत आम्ही दर्शनासाठी निघालो. तिकडे अशी सिस्टम आहे ना, टोपल्या ठेवलेल्या असतात पण टोपली आतमध्ये घेऊन जाऊ देत नाही. त्यामुळे तुम्ही एक टोपली जी हवी आहे ती घ्यायची, ते त्यातलं सामान तुम्हाला पॉलिथिनमध्ये देतात आणि मग ते घेऊन तुम्ही दर्शनाला आतमध्ये जायचं. आम्ही आधी ठरवलं होतं की पहिलं आपण आधी दर्शन घेऊया आणि त्यानंतर आपल्याला जी शॉपिंग करायची आहे ती करूया. त्यामुळे आम्ही दर्शनासाठी निघालो. आणि मला असं झालं होतं की कधी एकदाचं स्वामींचं दर्शन घेते, कारण खूप दिवसापासून जायची इच्छा होती. वर्ष झालं होतं स्वामींच्या दर्शनाला जाऊन. त्यामुळे पहिलं दर्शन आणि त्याच्यानंतर शॉपिंग. आणि नुकतीच गुरुपौर्णिमा होऊन गेली होती, त्यामुळे फारशी गर्दी नव्हती. त्यामुळे बऱ्यापैकी आम्हाला सगळं शूट करता आलं, नाहीतर त्या गेटवरतीच मोबाईल वापरायला ती लोकं देत नाहीत. तर आता आपण आलेलो आहोत वटवृक्ष मंदिर, की जिथे स्वामींचा वास होता, तिथे स्वामी बसायचे, सगळ्यांशी बोलायचे, सगळ्यांचे प्रश्न सोडवायचे, अशा वटवृक्ष श्री स्वामी समर्थ मंदिरामध्ये. आणि फार गर्दी नव्हती, पण आम्हाला दर्शन खूप सुंदर झालं. म्हणजे इतकं सुंदर की आम्हाला तिकडनं बाजूला व्हा असं कोणी म्हणालं नाही, एवढं सुंदर दर्शन झालं. कसं असतं ना, तुमची जर इच्छा असेल ना स्वामींना भेटायची, की स्वामी तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करतात. अगदी तुमचा प्रवास सुखकर करतात, तुम्हाला दर्शन व्यवस्थित देतात. आणि आमच्या बाबतीतही तसंच झालं. कुणीही धक्काबुक्की आम्हाला केली नाही आणि जोपर्यंत मन भरत नव्हतं तोपर्यंत आम्ही स्वामींचं दर्शन घेतलं.
त्यानंतर बाहेर असलेल्या वटवृक्ष मंदिराला रीतिरिवाजाप्रमाणे आम्हीसुद्धा आमच्या इच्छा मागून धागा बांधला. आता बघू स्वामी ती इच्छा पूर्ण करतायत की नाही, पण विश्वास आहे नक्की पूर्ण करतील. आपल्याला जेव्हा वाटेल तेव्हा नाही, ज्या वेळेला ती इच्छा पूर्ण व्हाय होण्याची जी योग्य वेळ असते ना, त्याच वेळेस महाराज ती इच्छा पूर्ण करतात. आणि महाराजांवर डोळे झाकून विश्वास आहे, ते जे काही करतील ते योग्यच करतील. त्या वातावरणात जप करायचा मोह मलाही झाला. मग स्वामींचा जप केला, तारक मंत्र म्हणाले आणि नंतर मग पुढच्या प्रवासाला लागलो. बाहेर आल्यानंतर हे असं पुस्तकांचं दुकान दिसलं ना की माझे पाय आपोआपच थांबतात, कारण पुस्तक हा माझा जिव्हाळ्याचा विषय आहे. माझ्या घरातही मी लायब्ररी केलेली आहे त्यासाठी. तर काही पुस्तकं होती की जी मला घेण्या घे घ्यायची होती आणि जी मी घेतली. त्यातलं एक दुर्गा सप्तशतीचं मला घ्यायचं होतं, ते घेतलं. गुरुचरित्राचा तेरावा, चौदावा आणि अठरावा अध्यायाचं पुस्तक घेतलं आणि माझ्या मुलीने मात्र हात बघण्याचं पुस्तक घेतलं. बाहेर आलो, फक्त विंडो शॉपिंग केली, घेतलं ह्यातलं काहीच नाही, कारण माझ्याकडे होत्या या बऱ्याचशा गोष्टी. स्वामींची मूर्ती तर मी हल्लीच घेतली होती आणि असं फारसं घेण्यासारखं मला काही वाटलं नाही, कारण वस्तूंच्या किमती खूप महाग होत्या. त्यामुळे आम्ही तिथलं आटपून आम्ही अन्नछत्राला आलो. अन्नछत्रामध्ये जास्त काही शूट करता आलं नाही, पण जे काही बाहेरचं शूट करता आलं ते मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. कारण तिकडे जागोजागी सारखे मोबाईल ठेवा, मोबाईल ठेवा असं बोलत होते आणि मलाही योग्य वाटत नव्हतं की आपण जिथे प्रसाद ग्रहण करणार आहे तिकडे आपण व्हिडिओ शूटिंग करावं, हे माझ्या मनाला पटत नव्हतं. त्यामुळे बाहेरचंच आम्ही शूट केलं. तर जे शूट केलं आहे ते मी तुम्हाला दाखवत आहे. महाप्रसाद खूपच उत्तम होता. महाप्रसाद घेऊन आम्ही बाहेर आलो तर आमच्या डोळ्यासमोर ही प्रतिकृती आम्हाला दिसली. हे नियोजित महाप्रसाद गृह आहे. आत्ता जेवढी क्षमता आहे त्याच्या चार पट भाविक इथे महाप्रसादाचा लाभ घेऊ शकतात. अत्यंत सुंदर रचना आहे. त्यानंतर आम्ही गेलो बाळप्पा मंदिरात, जे श्री guru mandir म्हणून प्रसिद्ध आहे.
बाळप्पा हे महाराजांचे अत्यंत जवळचे शिष्य होते. तिथे असलेल्या एका सेवकाने आम्हाला या मंदिराचा इतिहास सांगितला. हे जे पांढऱ्या चौकटी ज्या दिसलं दिसत आहेत इथे महाराजांचे प्रत्यक्षात पाय उमटलेले आहेत. दोन हजार सतरा साली जेव्हा हे मंदिर रेनोव्हेशनसाठी सज्ज झालं त्यावेळेस खोदकाम करताना ह्या ही पावलं उमटायला लागली. त्यामुळे मंदिर प्रशासनाने काय केलं आहे, जिथे जिथे स्वामींची पावलं उमटलेली आहेत तिथे तिथे अशा पांढऱ्या चौकटी केलेल्या आहेत की जेणेकरून कोणाही भक्ताचा पाय तिथे लागू नये. तुम्हाला सुद्धा दिसत असेल, ह्या चौकटीत तर स्वामींचा पाय अगदी स्पष्ट दिसत आहे. स्वामी चरण या पूर्ण मंदिरामध्ये उमटलेले आहेत. त्यामुळे इकडे या मंदिरात चालताना थोडंसं सबवे सफरसारखी फिलिंग तुम्हाला येईल, पण हे खरंच म्हणजे अविश्वसनीय आहे. आणि खूप ठिकाणी, नुसतं एक दोन ठिकाणी नाही, म्हणजे महाराजांची पाव पा पाय जिथे जिथे उमटलेले आहेत ना तिथे तिथे असा भास होतो की महाराजांनी तिथे फेऱ्या मारलेल्या आहेत, महाराज तिथे खुद्द चालत आहेत. इतकं सुंदर आणि शांत मंदिर आहे हे. तर तुम्ही जेव्हा अक्कलकोटला जाल तेव्हा हे मंदिर नक्की पहा. ह्या आधी आम्ही कधी अक्कलकोटला गेलो होतो पण ह्या मंदिराबद्दल आम्हाला खरंच माहिती नव्हती. पण आमचे जे ड्रायव्हर होते त्यांनी आम्हाला ही माहिती सांगितली की तुम्ही बाळप्पा मंदिरात पहिलं जा आणि मग चोळप्पा मंदिरात जा. तर म्हणून आम्ही बाळप्पा मंदिरात गेलो. पण खरंच तिकडे इतकं शांत होतं वातावरण आणि असं वाटत होतं ना की स्वामींच्या सानिध्यात आपण बसलो आहोत. एक एक कोपरा कोपरा स्वामींच्या पावलांनी उमटलेला होता. त्यानंतर आम्ही गेलो चोळप्पा मंदिरात. चोळप्पा मंदिर सुद्धा आता खूप डेव्हलप झालं आहे. आम्ही जेव्हा गेलो होतो तेव्हा एक साधं छोटं घर होतं, त्याच्यामध्ये विहीर, महाराजांच्या महाराजांचा अंगरखा, त्यांच्या कडावा सगळं ठेवलं होतं. पण आता त्याचं इतक्या मोठ्या मंदिरात रूपांतर झालं आहे. आणि हे सुद्धा मंदिर छान आहे. आतमध्ये फोटो आणि व्हिडिओ काढायला मनाई होती, त्यामुळे आम्हाला ते सगळं दाखवता आलं नाही. तर काय मंडळी, कसा वाटला व्लॉग तुम्हाला? झालं ना तुमचंही दर्शन छान? असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता भेटूया तुळजापूर व्लॉगमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.